स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातले भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर, बाजीराव कुंभार या तिघांवर पाच लाख रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी आणि खिशातले पन्नास हजार रुपये काढून घेत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तसंच हा व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी दिल्याप्रकरणी पंकज दानवाडे यांनी या तिघांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शिरोळ तालुक्यात पंकज दानवाडे राहणार दत्तवाड यांचं दुकान आहे. त्यांच्याकडे इचलकरंजीतल्या काही व्यक्तींनी सोन्याचा व्यवहार केला होता. व्यवहार पूर्ण न झाल्यामुळं इचलकरंजी शहरात याची माहिती भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांना दिली. पंकज दानवाडे यांना इचलकरंजी शहरातील भोनेमाळ परिसरात असलेल्या डायनास्टार मशीन वर्कशॉप आणि एका पक्षाच्या ऑफिसमध्ये बोलवून घेऊन आम्हाला तुमचा धंदा माहीत आहे, तुमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला पाच लाख रुपये द्या, अन्यथा तुमच्या परिवाराला जीवे ठार मारीन आणि तुम्हाला एका खोलीत कोंडून मारून व्हिडिओ व्हायरल करीन आणि माझी पोलिसात वरपर्यंत ओळख आहे, खोटा गुन्हा दाखल करीन अशी धमकी देऊन पंकज दानवाडे यांच्या खिशातले पन्नास हजार रुपये माजी नगरसेवक मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर, बाजीराव कुंभार या तीन आरोपींनी काढून घेतले आणि त्यांना जबर मारहाण केली. जर ही माहिती कोणाला सांगितली तर परिवाराला जीवे मारण्याची धमकी या तिघांनी दिली आणि हा झालेला प्रकार कुणाला बोलायचा नाही, माझी ओळख वरपर्यंत आहे, पोलीस माझ्या खिशात आहेत, नाहीतर तुझ्यावर खोटे सोनं विकत आहेस म्हणून खोटी तक्रार पोलीस स्टेशनला दाखल करीन अशी धमकी भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे, बाजीराव कुंभार, शहानवाज मुजावर यांनी दिली. या तिघांविरोधात तक्रार देण्यासाठी पंकज दानवाडे यांनी डीवायएसपी कार्यालयात अर्ज दाखल केला. त्यानंतर ही तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेल्या दोन दिवसांपासून दाखल होत होती. राजकीय नेत्यांनी हे प्रकरण मिटवण्याचे बरेचसे प्रयत्न केले. काल रात्री दहा वाजता तक्रारदारांना तक्रार दिली होती, पण काही राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केल्यामुळं तक्रार पुन्हा तक्रारदाराला मागं घ्यावी लागली. पण आज दुपारी दोन नंतर पंकज दानवाडे यांनी कुणाच्या दबावाला बळी न पडता शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये खंडणी मागितल्याप्रकरणी मनोज साळुंखे, बाजीराव कुंभार, शहानवाज मुजावर या तिघांवर खंडणीचा गुन्हा दाखल केला.
तर मनोज साळुंखे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे सतरा गुन्हे दाखल आहेत. गेल्या सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यावेळी सुद्धा त्यांना आणि त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या उमेदवाराला समान मतं मिळाली होती, पण एक पोस्टल मतदानातून एक मत मिळाल्यामुळं त्यांना नगरसेवक पद मिळालं होतं. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं भागात काम केलं होतं, तसंच जनसमुदाय सुद्धा मिळवला होता. पण आज त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यामुळं नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Sachin Patil P S I Khot करत आहेत.
आज रोजी पं पंकज दानोडे राहणार दत्तवाड कुरुंदवाड यांनी पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या अर्जात चौकशी झाली होती. त्या चौकशी अन्वये त्यांनी इचलकरंजीतील माजी नगरसेवक तसेच त्यांचे दोन साथीदार यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना त्यांच्या कार्यालयात नेऊन तिघांनी मारहाण करून त्यांच्याकडून पन्नास हजार घेतले. तसेच एकूण पाच लाखाची मागणी केली होती. त्यापैकी साडेचार लाख रुपये मिळण्यासाठी वारंवार फोन करून त्रास देत होते. त्यांच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल करून तिन्ही आरोपींना अटक केलेली आहे. त्यामध्ये एक नगरसेवक मनोज साळुंखे व त्याचे साथीदार शहानवाज मुजावर व बाजीराव कुंभार यांना अटक करण्यात आलेली आहे. उद्या रोजी त्यांना माननीय कोर्टात हजर करून पी सी आर घेत आहे. माजी नगरसेवकांवर यापूर्वी पंधरा ते सोळा गुन्हे अंदाजे दाखल आहेत. तसेच बाजीराव कुंभार याच्यावर सुद्धा दोन गुन्हे दाखल आहेत.